Shri Swami Samarth तारक मंत्र हा अत्यंत प्रभावी आणि शक्तिशाली मंत्र मानला जातो. या मंत्राच्या नियमित जपाने भक्तांना विविध लाभ मिळतात. मनातील भीती आणि शंका नष्ट होतात. मंत्राच्या पहिल्या ओळींमध्येच निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना असे म्हटले आहे, ज्यामुळे मनातील सर्व प्रकारची भीती आणि शंका दूर होतात. संकटांमधून सुटका होते. या मंत्राच्या नियमित पठणाने जीवनातील संकटे दूर होतात आणि स्वामी समर्थांची कृपा प्राप्त होते. मनःशांती आणि आत्मविश्वास वाढतो. मंत्राच्या जपामुळे मन शांत होते आणि आत्मविश्वास वाढतो, ज्यामुळे जीवनातील आव्हानांना सामोरे जाणे सोपे होते. स्वामी समर्थांची कृपा आणि संरक्षण मिळते. या मंत्राच्या नियमित जपाने स्वामी समर्थांची कृपा आणि संरक्षण मिळते, ज्यामुळे भक्तांचे जीवन सुखी आणि समृद्ध होते. तसेच या मंत्राच्या नियमित जपाने भक्तांच्या जीवनात सकारात्मक बदल घडतात आणि त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात.